17वे वर्ष मुलं जे आहेत या वयामध्ये हळूहळू मोठे व्हायला लागतात, त्यांना दाढी मिशा यायला लागतात, थोडाफार आवाज जे आहे ते कणखर व्हायला लागतो. अशा प्रकारच्या गोष्टी 17 वर्ष जे आहे चालू झालं की त्याच्या सुरुवातीला व्हायला लागतात. तर या नावाचीच एक शॉर्ट फिल्म जी आहे ती रिलीज झालेली आहे आणि कशी आहे ती शॉर्ट फिल्म तेच आपण या व्हिडिओमध्ये जे आहे ते पाहूयात. 17वे वर्ष जसं की नाव आहे, जसं की मी एक तुम्हाला प्लॉट सांगितला तशाच प्रकारची गोष्ट या शॉर्ट फिल्ममध्ये आपल्याला पाहावयास भेटते. श्रेयस थोरात आणि मुक्ता बर्वे या शॉर्ट फिल्मच्या लीड कास्टमध्ये आपल्याला बघावयास जे आहे ते भेटलेलं आहे. मुक्ता बर्वे जे आहे त्यांनी वहिनी हे कॅरेक्टर साकारलेलं आहे, तर श्रेयस थोरात यांनी बबन हे कॅरेक्टर साकारलेले आहे बघा. आणि अतिशय उत्तम आणि अतिशय छोटी ही शॉर्ट फिल्म आहे बघा. तुम्ही नक्की याला एकदा भेट द्या, मी एवढं म्हणेल, कारण की शॉर्ट फिल्म बघितल्यानंतर एकच शब्द माझ्या मनामध्ये आला आणि ते म्हणजे की माइंड ब्लोईंग. खूप छान प्रकारे या सिनेमाला प्रस्तुत जे आहे, प्रेझेंट जे आहे ते करण्यात आलेलं आहे. ते सिनेमॅटोग्राफी वाईज असेल किंवा मागचं तुम्ही बॅकग्राऊंड जर बघितलं त्या वाईज असेल, ते गोष्टीमध्ये ही शॉर्ट फिल्म जे आहे त्याचं नाव जे आहे ते उमटवते. मेन या शॉर्ट फिल्मची USP आहे बघा या शॉर्ट फिल्मची स्टोरी, कारण की 17व्या वर्षामध्ये होणारे बदल, होणारा कोणाकडचं एखादं अट्रॅक्शन, ते कोणीही व्यक्ती असू शकतं बघा. आणि त्यानंतर मनामध्ये येणाऱ्या वेगवेगळ्या गोष्टी, या सगळ्या गोष्टींना खूप छान प्रकारे प्रेझेंट जे आहे या शॉर्ट फिल्मद्वारे केलेलं आहे. मी तरी बघा बघितल्यानंतर तरीही मला सुरुवातीला म्हणजे वायफळ आहे असं काहीतरी मला वाटलं शॉर्ट फिल्म, परंतु जसं जसं ही शॉर्ट फिल्म पुढे पुढे ढकलत जाते बघा, एक खूप चांगला संदेश आपल्याला या शॉर्ट फिल्मद्वारे पाहावयास भेटतो आणि चांगल्या प्रकारे ती आता चालतही आहे. यूट्यूबवरती तुम्ही एकदा जा आणि हा चांगला कंटेंट असल्यामुळे मी तुम्हाला सजेस्ट करतो की नक्की तुम्ही यूट्यूबवरती जा आणि बघा आणि तुमचं मतही मला कमेंट सेक्शनमध्ये जे आहे ते कळवा. धन्यवाद.